छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडून पडलाय. त्याला पुन्हा उभं राहण्यासाठी शासनानं ठोस पावलं उचलावीत अशी मागणी मराठा मावळा संघटनेनं केली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माणिकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विभागीय आयुक्तालयासमोर निदर्शने यावेळी करण्यात आली.
या निदर्शनात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी तसेच सरकारनं जाहीर केलेले 18,500 रुपयांचे मदतीऐवजी 50,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. मागण्यांचं निवेदन विभागीय आयुक्तांना देण्यात आलंय. या निवेदनामध्ये प्राध्यापक माणिकराव शिंदे यांच्यासह भरत कदम, दीपक जिमण, रघुनाथ शिंदे, संजय गायके, संदीप काळे, प्रभाकर मस्के, अमित जाधव, रामदास हांडगे, संग्राम जगताप, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता पाटील, शहर अध्यक्ष प्रतिभा बागडे, वैशाली पवार, शोभा जाधव, शरद ढमाले, सोनाक्षी पट्टे, सोमीनाथ जीवरग, गणेश शेळके, राणी पवार आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.